shreeswamisamarth. तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. तीन तारखेला घटस्थापना केली जाईल आणि नऊ दिवस नऊ दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. घटस्थापनेसह देवी मातेसाठी अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, त्याचप्रमाणे या वेळेत चुकूनही घटस्थापना करू नका. आता हा वेळ म्हणजे राहू काळ आहे. राहू काळ आणि यमकाळ या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही घटस्थापनाही करायची नाही आहे. तीन ऑक्टोबरच्या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा दोन वेळेमध्ये दिला आहे. एक सकाळचा मुहूर्त आहे आणि एक दुपारचा अभिजित मुहूर्त आहे. तीन ऑक्टोबरला घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते सात वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यानंतरचा अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपासून ते बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दोन शुभ मुहूर्तामध्ये आपण घटस्थापना करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर का आपल्याला या दोन शुभ मुहूर्तावर घटस्थापना करणं शक्य नसेल तर आपण दिवसभरात केव्हाही घटस्थापना ही करू शकतात, परंतु आपल्याला या राहू काळमध्ये चुकूनही घटस्थापना करायची नाही आहे. या दिवशी राहू काळ एक वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते तीन वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यानंतरचा जो यमकाळ आहे हा काळ सायंकाळी सहा वाजेपासून ते साडेसात वाजेपर्यंत असणार आहे. तर या दोन वेळेमध्ये आपल्याला चुकूनही घटस्थापना आपण ही करायची नाही आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी गुरुवार आलेला आहे. मग आपण पहा, उपवास असल्यावर केस धुवत असतो. काहींना सवय असते उपवास असला की केस धुवावे, तर गुरुवार असल्यामुळे आपण या दिवशी केस धुवावे का? तर जर का तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही या दिवशी केस धुवू शकतात, परंतु केस धुताना तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. दूध मिश्रित पाण्याने तुम्ही या दिवशी केस हे धुवू शकतात. याचबरोबर अंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी तुम्हाला थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल टाकायचं आहे. या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. धन्यवाद.